मी आलेली आहे आत्ता पार्लरमध्ये. मी आत्ता कालचा ब्लॉग जो होता तो एडिट करत होती आणि आता मला करायचे आहे क्लिनिंग, साफसफाई सगळं, कारण माझे कालचे क्लायंट झाले आणि पार्लरमध्ये पडलेला आहे पसारा. तर मी आता करणार आहे क्लिनिंग पटपट पटपट, कारण आता थोड्याच वेळात आपले स्टुडंट्स येणार आहे. तर चला, इकडे पण पसारा पडलेला आहे, अजून खूप सारं काम करायचं आहे. ब्लॉगचं एडिटिंग करत होती, पण माझं क्लिनिंग वगैरे पण बाकी आहे. तर माझं ब्लॉगचं एडिटिंग पूर्ण झालं आणि आता मला क्लिनिंग पण करायचं आहे. पण मला पटकन क्लिक झालं की माझ्याकडे संपलं आहे ज्वारीचं पीठ. मग त्याआधी मी पटकन आता जाऊन घेणार आहे ज्वारीचं पीठ. म्हणजे पीठ नाही घेणार मी, ज्वारी घेईन पटकन आणि दळायला देणार आहे. दळण केलेलं नाही आहे घरी, मग 1च किलो ज्वारी घेईल, पटकन दळायला देईल. कारण जर मी आता ज्वारी विकत घेतली आणि त्याचं भाकरी बरोबर होत नाही. ज्वारीचं पीठ घेतलं ना तर भाकरी एवढ्या काही चांगल्या होत नाही. तर म्हणून मी आता घेणार आहे ज्वारीचं पीठ, सॉरी ज्वारीचं ज्वारी घेणार आहे आणि ती दळायला देणार आहे. मग आल्यावर साफसफाई करते, तोपर्यंत स्टुडंट आलेच, तोपर्यंत ते आले तर मग मी क्लिनिंग राहून देईल, ते गेल्यानंतर क्लिनिंग करणार. आणि क्लायंट त्याच्यानंतर असतात सध्या माझे. मी सकाळी सकाळी क्लायंट आता अरेंज करत नाही, सकाळी अपॉइंटमेंट्स ठेवत नाही, कारण मग स्टुडंट्समध्ये असं होतं की ना क्लायंटकडे प्रॉपर लक्ष देता येतं ना स्टुडंट्सकडे लक्ष देता येतं. तर त्यामुळे मग मी दोन्ही गोष्टींना थोडंसं मॅनेज करायचा प्रयत्न करत असते. बघूया, अजून स्टुडंट्स नवीन आहेत, काय होतं लगेचच्या लगेच मी त्यांना क्लायंट देऊ शकत नाही माझे. तर तोपर्यंत ज्यांना व्यवस्थित जमत नाही तोपर्यंत मी त्यांना लगेच क्लायंट हँडओव्हर देऊ नाही शकत सध्या. म्हणून मग त्यांना थोडंसं स्पेस मिळावी, इव्हन क्लायंटलासुद्धा थोडी स्पेस मिळावी, म्हणून मग मी लगेच काही क्लायंटला पण असं एकदम गर्दीमध्ये ठेवत नाही. शक्यतो अपॉइंटमेंट बेसवरच क्लायंट घेते. का तर अपॉइंटमेंट बेसवर क्लायंट जर घेतले ना तर क्लायंटला पण खूप छान असं सॅटिस्फॅक्शन मिळतं. तर पहिले मी आता काय करते, <laughs> ज्वारी घेते आणि ती दळायला टाकते, म्हणजे ती 1 वाजेपर्यंत होऊन जाईल. आणि मग घरी गेल्यावर मला बनवायचं आहे स्वयंपाक. तर मला वांग्याचं म्हणजे खारं वांगं आणि भाकरी बनवायच्या आहेत. तर मग आत्ता सध्याला तरी ते पहिलं कर. बनवायचं होतं खारं वांगं, पण बनवलं आहे मसाला भात, कारण मला खूप लेट झाला, 2 वाजून गेले होते. मग तिथून पुढे माझी बाकीची कामं सगळी राहिली असती, सगळंच शेड्यूल माझं बिघडलं असतं. मग मी बनवला मसाले भात छान असा पौष्टिक. वाजले होते 4. आता चालली मुलांना घेऊन ट्युशनला. तर त्यांनी काजू खायला मागितले, मग दिले होते थोडे थोडे, तर खात खात चालले आता. मग आता आम्ही आलेलो आहे बाजूच्या सोसायटीमध्ये ट्युशनला. मुलांना मी तिथे ट्युशनला घातलेलं आहे. तर मग त्यांचा चालला होता दंगा, मस्ती करत करत चालले होते. सांगत होते त्यांना नका करू रे, नका करू रे, पण काय ऐकत नाहीत मुलंच ती. मग त्यांचं झालेलं मस्ती मी पण एन्जॉय करत होती. मग ते गेले शेवटी फायनल ट्युशनमध्ये. थोडा वेळ 2 तास ते अभ्यास करतात. मग मी घरी पुन्हा संध्याकाळी थोडंसं रिव्हिजन घेत असते.
वाजले आहेत 10. मला व्हिडिओ पोस्ट करायची होती, पण मला अचानकच कळालं की मी माझा पासवर्ड आणि माझा यूट्यूबचा जो ID वगैरे होता, जीमेल ID वगैरे, ते सगळंच म्हणजे काहीच मला आठवत नव्हतं की काय आहे पासवर्ड वगैरे. इवन मला माझा मेल IDसुद्धा आठवत नव्हता काय आहे. मग मी विचार केला की काय करायचं, तर मग मी ट्राय करत होती, करत होती. मी ट्राय केलं की फरगॉट पासवर्ड करून करून बघायचं. ॲक्च्युली हे जागी असते तर ह्यांनी मला 2 मिनिटातच करून दिलं असतं. पण मग मी फरगॉट करते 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 माझा मेल ID शोधला मी. मग पुन्हा मी मेल ID तर इतका फनी पद्धतीने शोधला ना म्हणजे, तर मग मी मेल ID शोधला पुन्हा. मग मी फरगॉट करत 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 माझा पासवर्ड जो आहे तो रिस्टोअर केला, म्हणजे मी नवीन रिन्यू केला माझा पासवर्ड वगैरे. आणि मग त्यानंतर मला खूप आनंद झाला की मी स्वतः ही गोष्ट केली ह्यांची हेल्प न घेता. आणि मग त्यानंतर मी माझा व्हिडिओ पोस्ट केला. तर माझा कालचा व्हिडिओ पोस्ट झाल्यानंतर मला खूप छान वाटलं. ॲक्च्युली मी जेव्हा यूट्यूबचं काम बंद केलं ना, त्यावेळेला मला खूप वाईट वाटत होतं, पण ते आता मी पुन्हा काम स्टार्ट केलं आहे, तर आवडीचं काम स्टार्ट केल्यामुळे मी खूप खुश होती. आणि माझे जुने व्हिडिओज जे आहेत ते बघूनही मला खूप मस्त वाटत होतं. माझा दुसरा पण चॅनल होता, म्हणजे आहे, पण मी सध्या त्याच्यावरती काम नाही करणार आहे, कारण तो इन्फॉर्मेशन चॅनल होता आणि त्याला वेळ खूप द्यावा लागतो, स्क्रिप्ट लिहा, हे करा, ते करा. सध्या तरी ब्लॉगिंग आवडीचं आहे, ते तरी करूया. तर चला, आता झोपायची तयारी. ढिबरी ढिबरी आणि हा मार्तंड. आगाऊ मुलं आहेत.
आई, फोटो काढ माझा मातांचा.
हो, फोटो काढ, फोटो काढ. बाय कर सगळ्यांना, चल.
बाय.
Good night.